नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका वैशाली आपल्या विषय अकॅडमीमध्ये स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुणे ग्रामीण पोलीस भरती जो पेपर आहे दोन हजार सतरा मधला तो आपण आज स्पष्टीकरणासह सोडवून घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या लेक्चरला. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न, राम पूर्वेस आठ मीटर चालला, तेथून डावीकडे सहा मीटर चालला तर त्याच्या मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर असेल? आता विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत चार. पहिला पर्याय दिलेला आहे चौदा मीटर, दुसरा आठ मीटर, सहा मीटर आणि दहा मीटर असे आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा दिशा हा टॉपिक शिकतो तेव्हा आपण अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते कसे सोडवायचे ते आपण सविस्तर पाहिलं होतं. आता या प्रश्नाचं उत्तर आपण काढू. राम पूर्वेस आठ मीटर चालला. राम पूर्वेस ही पूर्व दिशा आहे. आपण याच्या आधी दिशाचक्र पाहिलं होतं. पूर्व आपल्या उजव्या हाताची दिशा आहे ती पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य, आग्नेय, ईशान्य आणि वायव्य अशा प्रकारे आपण दिशाचक्र सुद्धा त्या लेक्चरमध्ये समजून घेतलं होतं. चला तर राम पूर्वेस आठ मीटर चालला. आता रामचे मूळ ठिकाण आहे विद्यार्थी मित्रांनो, हा पूर्वेस आठ मीटर चालला, तेथून सहा मीटर, तेथून डावीकडे सहा मीटर चालला. आता डावीकडे बघा, तो असा चाललेला आहे, त्याची डावी बाजू म्हणजे ही साईड असेल, सहा डावीकडे सहा मीटर चालला तर त्याच्या मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर असेल? बघा आता राम इथून निघालेला आहे, ते त्याचं मूळ ठिकाण आहे आणि सध्या तिथे जाऊन पोहोचलेला आहे, म्हणजे आपल्याला एवढं अंतर काढायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दिशा टॉपिकवर शिकत असताना अशा प्रकारचे प्रश्न सोडवत असताना आपण सांगितलं होतं की जेव्हा काटकोन त्रिकोण तयार होतो तेव्हा आपण त्याचं उत्तर पायथागोरसच्या सहाय्याने काढू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्या पाय आपल्याला पायथागोरसचं प्रमेय लावावं लागेल. त्यासाठी आपल्याला नाव द्यावं लागेल याला ए, बी आणि सी, म्हणजे काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये. आता पायथागोरसचं प्रमेय काय सांगते तुम्हाला माहिती आहे, कर्णाचा वर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. आपल्याला कर्णच काढायचं आहे, एवढं अंतर काढायचं म्हणजे आपल्याला कर्ण काढायचं आहे. मग बघा आता एसी एबी चा वर्ग, एबी चा वर्ग बरोबर एसी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. आता बघा एबी आपल्याला काढायचं आहे, एसी दिलेला आहे आपल्याला सहा, म्हणजे सहाचा वर्ग अधिक बीसी दिलेला आहे आठ, म्हणजे आठचा वर्ग, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस, आठ आठी चौसष्ट, दोघांची बेरीज केली ती आली शंभर. आता या शंभरचं वर्गमूळ काढलं ते आलं दहा, म्हणजे बी सॉरी ए बी हे अंतर आहे दहा मीटर. म्हणजेच आपल्याला जे पर्याय दिले होते त्यातलं करेक्ट उत्तर आहे ड नंबरचा ऑप्शन. म्हणजेच राम पूर्वेस आठ मीटर चालला, तेथून डावीकडे सहा मीटर चालला, तर त्याच्या मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर असेल? तर तो त्याच्या मूळ ठिकाणापासून दहा मीटर अंतरावर असेल. अशा प्रकारे जेव्हा काटकोन त्रिकोण तयार होतो तेव्हा आपण त्या प्रश्नाचं उत्तर पायथागोरसच्या साहाय्याने काढू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न प्रश्न क्रमांक दोन, कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहे कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात आणि केरळ. तर विद्यार्थी मित्रांनो, कथकली हा केरळ या राज्याचा नृत्य प्रकार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ड हे करेक्ट पर्याय आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, Central Institute for Cotton Research कोणत्या शहरात आहे? पर्याय दिलेले आहे दिल्ली, जबलपूर, वर्धा आणि नागपूर. त्यातला करेक्ट पर्याय आहे ड नागपूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, यश अधिक धन या लिंगाचा संधियुक्त शब्द कोणता? त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहे यशस्वी धन, यशधन, यशोधन, यशोधन. तर यासाठी करेक्ट पर्याय आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक क यशोधन हा आपला करेक्ट पर्याय आहे. त्या मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? यासाठी आपल्याला पर्याय दिलेले अर्धमागधी, पाली, देवनागरी आणि यापैकी नाही. त्याचा करेक्ट उत्तर आहे देवनागरी. मराठी भाषेचे लेखन हे देवनागरी लिपीमध्ये केले जाते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सहा, समुद्र या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द कोणता? नसलेला का? तर समुद्र या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द आहे समीरण. कारण सागर, अर्णव आणि रत्नाकर हे तिन्ही शब्द समुद्र या शब्दाशी समानार्थी आहे, पण समीरण हा शब्द त्या शब्दाशी समानार्थी नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, उंदीर या शब्दाचे अनेक वचन काय? पर्याय दिलेले आहे उंदीर, त्यापैकी नाही, उंदरे आणि उंदीर. तर उंदीर या शब्दाचं अनेक वचन विद्यार्थी मित्रांनो उंदीर हेच राहते, म्हणून पर्याय क्रमांक अ उंदीर. प्रश्न क्रमांक आठ, एक संख्या दुसरीच्या दुप्पट असून दोन्ही संख्येची बेरीज शंभर आहे, तर दुसरी संख्या कोणती? त्यासाठी पर्याय दिलेले आपल्याला साठ, पंचवीस, पंच्याहत्तर आणि वीस. बघा, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. एक संख्या दुसरीच्या तिप्पट आहे, म्हणजे त्याचा अर्थ एक संख्या बघा, एक संख्या आपण यक्स मानू आणि दुसरी संख्या आपण तीन यक्स मानू. आता तीन यक्स अधिक यक्स म्हणजे ते झाले चार यक्स. आता काय सांगितलं आपल्याला की दोन्ही संख्यांची बेरीज शंभर आहे, म्हणजेच आता आपल्याला शंभरला छेद चार जर केलं तर ती येते विद्यार्थी मित्रांनो पंचवीस. याचा अर्थ दुसरी संख्या कोणती? तर दुसरी संख्या आहे पंचवीस, म्हणजे आपला पर्याय क्रमांक ब पंचवीस हा अगदी करेक्ट आहे. दुसरी संख्या कोणती तर पंचवीस. त्या पंच्याण्णवचा वर्ग वजा पंच्याऐंशीचा वर्ग is equal to, आता पहा आधी आपल्याला पंच्याण्णवचा वर्ग करायचा आहे, म्हणजेच पंच्याण्णव गुणिले पंच्याण्णव जर केलं तर ते येते नऊ हजार पंचवीस. त्यानंतर पंच्याऐंशीचा वर्ग म्हणजेच पंच्याऐंशी गुणिले पंच्याऐंशी सात हजार दोनशे पंचवीस. आता याची वजाबाकी आपल्याला करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला पर्याय पर्याय क्रमांक अ हा एक हजार आठशे हा आपला करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ काय आहे? पहा, पहिल्या कडे दिलेल्या दुसऱ्याची चिंता करणारा, मोठे पोट असलेला, निस्वार्थ भावनेने वागणारा आणि अतिशय स्वार्थी असणारा. तर विद्यार्थी मित्रांनो, अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ आहे अतिशय स्वार्थी असणारा, म्हणजे पर्याय क्रमांक ड हा आपला करेक्ट उत्तर आहे.